नमस्कार मंडळी क्रिशिज लॉग या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे साठ वर्षानंतर शरीराच्या प्रत्येक हालचालीचा प्रत्येक हाल सा, थांबण्याचा था, थेट परिणाम आपल्या हृदयावरती होत असतो तुम्हाला आश्चर्य वाटेल पण काही असे प्रसिद्ध व्यायाम प्रकार आहेत जे तुम्ही आरोग्यासाठी करत असता पण प्रत्यक्षात ते तुमचं हृदय रोज थोडं थोडं अशक्त करत असतात हे सांगून तुम्हाला घाबरवायचं अजिबात नाही आहे बरं का तर सावध करायचं आहे डॉक्टर देशमुख ज्यांना हृदयरोग क्षेत्रामध्ये पंचवीस वर्षांचा अनुभव आहे ते सांगतात की अनेक वृद्ध लोक त्यांच्या क्लिनिकमध्ये अगदी ठणठणीतपणे येतात पण तपासणीमध्ये त्यांचा रक्तदाब खूप वाढलेला असतो हृदयाच्या ठोक्यांमध्ये अनियमितता दिसते किंवा हृदयावर अनपेक्षित ताण जाणवतो आणि हे सगळं बहुतेक वेळा चुकीच्या आहारामुळे किंवा व्यायाम न केल्यामुळे होत नाही तर चुकीच्या प्रकार चुकीच्या प्रकारच्या व्यायामामुळे होतं असे काही व्यायाम आहे जे खूप जोरात अचानक आणि शरीराला झेपेल अशा मर्यादेपरीकडे केले जातात आणि अशा हालचाली वयामध्ये असलेल्या हृदयाला सहन होत नाही दुर्दैवाने अनेक ज्येष्ठ नागरिकांना हे कळतही नाही की ते आपल्या हृदयावरती हळूहळू अन्याय करत आहे या कारणामुळे डॉक्टर देशमुख सांगतात की काही विशिष्ट प्रकारचे व्यायाम लगेच थांबवले पाहिजे कारण ते हृदय बळकट करत नाही तर उलट अशक्त बनवत जातात पण काळजी करण्याचं कारण नाही ते यासोबतच हेही स्पष्ट सांगतात की याऐवजी कोणते व्यायाम सुरक्षित आणि उपयुक्त ठरतात था। हा संपूर्ण सल्ला समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण तुमचं हृदय त्यापेक्षा चांगल्या गोष्टींचं पात्र आहे आणि शक्य आहे की पहिली चूक तर तुम्ही आजच करत असाल पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि क्रिस्पीज लॉग या आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला असेच उपयुक्त आणि आरोग्यदायी व्हिडिओज कृष्मीज ब्लॉग या चॅनल वरती मिळत राहतील तर चला व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात पहिली चूक तीव्र आणि झपाट्याने होणारा व्यायाम म्हणजे हाय इंटेन्सिटी इंटरवल ट्रेनिंग डॉक्टर सांगतात की पूर्वी हा व्यायाम तुम्हाला ऊर्जादायक वाटत असेलही पण आता हाच व्यायाम तुमचे हृदय थकवत आहे पण वय वाढल्यावर शरीराचे बळ कमी होते रक्तवाहिन्या कठीण होतात आणि हृदय अतिरेकी हालचाली सहन करू शकत नाही अनेक ज्येष्ठ नागरिक असा जोरदार व्यायाम करतात त्यांना वाटतं जास्त घाम म्हणजे जास्त आरोग्य पण असं नाहीये हा व्यायाम तुमच्या हृदयावरती अचानक मोठा ताण आणतो आणि जर आधीच उच्च रक्तदाब अनियमित ठोके किंवा मग रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे असतील तर हा व्यायाम अत्यंत धोकादायक ठरतो असा व्यायाम केल्यावर थोडंसं चक्कर येणं थोडंसं थकवा जाणवणं किंवा छातीमध्ये थोडं विचित्र वाटणं हे वयामुळे नाही तर हृदयाच्या मदतीच्या हाकांचा संकेत असतो पण बहुतेक वेळा हे दुर्लक्षित केलं जातं तोपर्यंत जोपर्यंत उशीर होत नाही सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे हे व्यायाम करणारे वृद्ध लोक केवळ स्वावलंबी राहण्यासाठी तरुणांसारखं वाटावं म्हणून किंवा दीर्घायुष्यासाठी प्रयत्न करत असतात पण शरीराच्या मर्यादा ओलांडल्यास या प्रयत्नांचा परिणाम थेट रुग्णालयामध्ये दाखल होण्यातही होऊ शकतो हृदय बळकट व्हावं यासाठी व्यायाम करायचा हृदयाला त्रास द्यायचा नाही डॉक्टर सांगतात हळू चालणं ताईची सौम्य पोहणं हे खरे हृदयाचे मित्र आहेत हे, हे शरीराला थकवत नाही तर आधार देतात हे व्यायाम तुमच्याबरोबर तुमच्या हृदयाबरोबर काम करतात त्याच्या विरोधात नाही साठ सत्तर आणि ऐंशी वयामध्ये खरी ताकद म्हणजे सुरक्षितता आणि खरं यश म्हणजे सातत्याने योग्य गोष्ट करत राहणं पण अजून एक मोठी चूक आहे जी लोक नकळतपणे करतात ती हालचालीतच नसते तर बसण्याची उभं राहण्याची चुकीची पद्धत आणि शरीरावर अनावश्यक दडपड टाकणं हीसुद्धा हृदयासाठी हळूहळू धोका निर्माण करते आणि ही चूक घरी किंवा व्यायामशाळेमध्ये रोज घडत असते फक्त आपल्याला ती कळत नाही जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर माहिती उपयुक्त आहे असं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आता आपण वळूया दुसऱ्या मुद्द्याकडे तर क्रंचेस आणि जड वजन उचलणं डॉक्टर देशमुख सांगतात ज्यांना हृदयविकारांच्या उपचारामध्ये पंचवीस वर्षांचा अनुभव आहे ते सांगतात की वय वाढल्यानंतर शरीर मजबूत ठेवणं म्हणजेच स्वतःचं संरक्षण असं समजलं जातं आणि काही अंशी हे खरंच आहे स्नायू बळकट असले की चालणं उभं राहणं आणि स्वतंत्र आयुष्य जगणं सोपं जातं पण यामध्ये एक फार मोठा धोका लपलेला आहे डॉक्टर सांगतात की अनेक रु, वयोवृद्ध मंडळी व्यायाम करताना पोटावर जोर देणारे किंवा मग सिटअप्स आणि वचन उचलतात पण त्यांना हे माहीत नसतं की अशा व्यायामामुळे पोटात आणि छातीत खूप मोठं दडपण तयार होतं हे दडपण थांबत नाही थे, थे ते थेट हृदयावरती दबाव आणतं रक्तदाब अचानक वाढतो आणि हृदयाला जास्त काम करावं लागतं जर त्या हृदयामध्ये आधीच रक्तवाहिन्या कठीण झालेल्या असतील किंवा आतून प्लॅक साचलेला असेल तर हा स्थान त्या हृदयासाठी घातक ठरतो डॉक्टर मनीष सांगतात की त्यांनी अशा अनेक रुग्णांना पाहिलं आहे जे व्यायाम करताना अचानक बेशुद्ध झाले सेट करताना छातीत दुखणं सुरू झालं किंवा वर्कआउट कर वर्कआउट करताना किंवा वर्कआउटनंतर हृदयाची धडधड बिघडली हे लोक आरोग्याकडे दुर्लक्ष करत नव्हते ते आपल्या शरीराचं भलं करत होते असं समजून व्यायाम करत होते पण साठ ते सत्तर वयानंतरचं शरीर हे तीस चाळीस वयाच्या शरीरासारखं अजिबात नसतं वयोमानानुसार आपल्या रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते हृदय ताण सहन करण्यात कमी पडू लागतं त्यामुळे एक चुकीचा व्यायाम एक चुकीची हालचालही हृदयावरती परिणाम करू शकते म्हणूनच उपाय म्हणजे व्यायाम नव्हे तर तो समजून घेऊन योग्य पद्धतीने करणं डॉक्टर देशमुख सुचवतात वजनाऐवजी रेझिस्टंट बँड वापरा हालचाली हळूहळू शांतपणे करा आणि शक्य असल्यास असा, असा प्रशिक्षक घ्या ज्याला हृदयाच्या मर्यादा समजतात तुम्हाला शरीर बळकट करायचं नाही असं नाही पण ते बळ धक्क्याने नव्हे समजूतदारपणाने मिळायला हवं पण सगळे धोके केवळ व्यायामाच्या जोरातच येतात असं नाही काही वेळा फार साध्याशा गोष्टी देखील हृदयावरती परिणाम करतात विशेषतः हवामानात बदल झाला की थंड किंवा मग फार गरम हवामानामध्ये व्यायाम करणं हा एक शांतपणे घात करणारा शत्रू असतो डॉक्टर देशमुख सांगतात की अनेक वृद्ध लोक सकाळी थंडीमध्ये फिरायला जातात किंवा दुपारच्या उष्णतेमध्ये चालायला जातात ते आपल्या हृदयावर काय परिणाम होतोय हे समजूनही घेत नाही साठ वर्षानंतर शरीराचं तापमान सांभाळण्याची नैसर्गिक शक्ती कमी कमी होत जाते थंड हवामानामध्ये रक्तवाहिनी आखून पावतात म्हणजेच त्या आतून संकुचित होतात हे केवळ उष्णता टिकवण्यासाठीच नव्हे तर यामुळे रक्तदाब अचानक वाढतो ज्यांना आधीच रक्तदाब किंवा हृदयविकार आहे त्यांच्यासाठी ही फारच धोकादायक बाब ठरते आणि जेव्हा खूप गरमी असते तेव्हा या उलट होतं रक्तवाहिन्या सैल होतात हृदय जोरात धडधडायला लागतं शरीर थंड ठेवण्यासाठी खूप मेहनत करतं त्यातच पाणी कमी झालं की शरीर लवकर थकायला लागतं या दोन्ही प्रकारांमध्ये हृदय स्वतःच्या वाचवण्यासाठी झगडत असतं व्यायामासाठी नव्हे तर फक्त जिवंत राहण्यासाठी डॉक्टर मनीष देशमुख सांगतात की त्यांनी स्वतः पाहिलं आहे की काही वृद्ध लोक केवळ शेजारच्या गल्लीत फिरताना गरमीमुळे अचानक चक्कर येऊन बेशुद्ध पडले तर काहींना थंड हवेत काही, हवे, काही मिनिटांमध्येच दम लागतो ही काही अपवादात्मक उदाहरणं नाहीत ही गंभीर सूचना आहे अनेकांना हे माहीतच नसतं की तापमानाच्या बदलावर त्यांचं हृदय किती संवेदनशील बनलेलं आहे हृदयाला ताण येण्यासाठी तुम्ही मॅरेथॉन पळलंच पाहिजे असं अजिबात नाहीये चुकीच्या वेळी चुकीच्या वातावरणामध्ये थोडा हलकासा व्यायामही पुरेसा असतो डॉक्टर देशमुख सांगतात व्यायाम हा शरीरासाठी औषधासारखा असतो पण तो योग्य वेस आणि योग्य पद्धतीने झाला तरच त्याचा उपयोग होतो नाहीतर तो हळूहळू त्रासदायक ठरतो विशेषतः वयोवृद्धांसाठी व्यायामात थोडं आरामदायक पण असणं आवश्यक आहे घराच्या आत स्थिर तापमान असलेल्या ठिकाणी व्यायाम करणं जास्त सुरक्षित असतं ते पुढे सांगतात व्यायामाच्या आधी व्यायाम करताना आणि झाल्यावरही पाणी प्यावं हवेशीर आणि गरजेनुसार उबदार कपडे घालावेत पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीर एखादा इशारा देत असेल जसं की थकवा चक्कर किंवा घसरणारं असल्यासारखं वाटणं तर लगेच थांबावं कारण हे चळूवार इशारे नंतर मोठ्या समस्यांचा इशारा देतात हवामान हा एक बाहेरचा धोका आहे पण यातूनही जास्त धोकादायक गोष्ट तुमचाच व्यायाम करण्याच्या पद्धतीमध्ये लपलेली असते विशेषतः अशा हालचाली ज्यामध्ये शरीराला धक्का बसतो संतुलन बिघडतं आणि अचानक हालचाल करावी लागते जर तुम्ही अजूनही ही, ही माहिती लक्षपूर्वक पाहत असाल किंवा ऐकत असाल आणि ही माहिती जर उपयुक्त वाटत असेल तर तुम्ही ही माहिती उपयुक्त आहे अशी कमेंट नक्की करा आता आपण खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळणार आहोत तो म्हणजे डॉक्टर मनीष देशमुख स्पष्ट करतात की उडी मारणं किंवा वेगामध्ये धावणं आणि अचानक वळणं हे सगळं वयोवृद्ध शरीरासाठी फार धोकादायक ठरू शकतं जम्पिंग जॅक्स जिन्यावर धावणं बर्फी किंवा मग झपाट्याच्या एरोबिक्स वर्ग हे दिसायला उत्साहवर्धक वाटतात पण साठनंतर हेच व्यायाम तुमच्या शरीरावर आणि विशेषतः हृदयावरती अनावश्यक ताण आणू शकतात मी असे तरुण रुग्ण पाहिले आहे जे उत्साहीपणे ग्रुप क्लासेस करत होते आणि किंवा मग ऑनलाईन व्यायाम करत होते काही दिवसातच त्यांना चक्कर दम लागणं हृदय जोरात धडधडणं किंवा अचानक पडणं अशा समस्या जाणू लागल्या हे दुर्बलतेनेमुळे होत नाही हे होतं वयामुळे बदललेल्या शरी शरीर रचनेमुळे वय वाढल्यावर आपल्या मज्जासंस्थेची प्रतिक्रिया मंदावते तोल टिकवणं अवघड होतं आणि रक्तवाहिन्या सैल राहण्याऐवजी घट्ट होतात अशा झपाट्याच्या हालचालींमुळे रक्तदाब एकदम एकदम चढ उतार होतो हृदय अनियमितपणे धडधडायला लागतं आणि शरीरामध्ये ऑक्सिजन नीट पोहोचायला त्रास होतो शरीर केवळ थकत नाही तर गोंधळातही पडतं एक साधी उडी किंवा झुकणं सुद्धा हृदय शरीरासाठी मोठा समन्वय आणि झेप यांचा संघर्ष ठरतो आणि जर हृदय आधीच थोडं कमजोर असेल तर मग जास्त शक्यता वाढते हृदयाच्या ठोक्यांमध्ये गडबड किंवा अडखळून पडण्याची भीती निर्माण होते डॉक्टर देशमुख म्हणतात या वयात ताकद म्हणजे जास्त हालचाल नव्हे तर नियंत्रण आणि खरे धैर्य म्हणजे तुमचं हृदय तोल आणि मनशांती यांचं जपण ताईतील पाण्यातले सौम्य व्यायाम किंवा मग साधं स्ट्रेचिंग हे दिसायला साधं वाटतं पण त्याचा परिणाम खोलवर असतो हे शरीराचं संतुलन राखतात हृदयाला शांत करतात आणि कोणताही धोका न देता दीर्घायुष्य देतात पण इतकं करूनही अजून एक गोष्ट आहे जी अनेकांना माहीतच नसते ती म्हणजे व्यायामाची वेळ रात्री उशिरा व्यायाम करणं डॉक्टर मनीष सांगतात ही एक मोठी चूक आहे संध्याकाळी सगळं शांत झाल्यावर कर व्यायाम करावा असं वाटू शकतं पण वयोवृद्धांसाठी हे शरीराच्या झोपेसाठी लागणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियेमध्ये अडथळा आणू शकतं रात्री व्यायाम केल्यामुळे शरीरामध्ये ठोका चालू यामुळे खोल झोप येण्याऐवजी शरीर सतत सजग राहतं साठ ते सत्तर वर्षानंतर झोपेची गुणवत्ता हे आरोग्याचं अत्यंत महत्वाचं अंग बनतं आणि ही झोप जर व्यायामामुळे बिघडली तर त्याचा हृदयावरतीही वाईट परिणाम होतो झोप ही तुमच्या हृदयासाठी औषधासारखी असते अनेक वेळा आपण असं पाहतो वयोवृद्ध लोक जे जेवणानंतर संध्याकाळी चालायला जातात किंवा झोपण्याआधी हलकाचा व्यायाम करतात हे तो चांगलाच असतो शिस्त पाळण्याचा आरोग्य टिकवण्याचा पण खरं सांगायचं तर या न कळत एक मोठा धोका लपलेला असतो डॉक्टर देशमुख सांगतात रात्री झोपण्याच्या अगदी साधी शरीरावर थोडाही ताण आला तरी तुमची मज्जासंस्था अधिक सक्रिय होते हृदयाचा ठोका वाढतो आणि शरीर विश्रांतीच्या स्थितीमध्ये जाण्याऐवजी सजग अवस्थेमध्ये अडकून बसतं वय वाढलं की झोप अधिक नाजूक होते शरीराचं आतलं नैसर्गिक घड्या ज्याला आपण सॅर्केरियन रिझम म्हणतो फार लवकर बिघडतं जर व्यायामामुळे शरीराचं तापमान वाढलं किंवा ॲड्रेनालिन जास्त झालं तर शरीरातील एक चूक संदेश मिळतो झोपायचं नाही जागच राहायचं याचा परिणाम अपुरी झोप आणि हीच अपुरी झोप पुढे जाऊन उच्च रक्तदाब शरीरामध्ये सूज मधुमेहाशी संबंधित अडचणी आणि हृदयाच्या ठोक्यांमधील गोंधळ याचं कारण बनते हृदयालाही विश्रांती लागते जशी स्नायूंना थकल्यावर आराम हवा असतो तसंच हृदयालाही रात्रीची झोप ही रात्री संधी असते बरे होण्यासाठी पण जर रोजच रात्री उशिरा चालणं व्यायाम करणं हे चालू असेल तर तुम्ही तुमच्या हृदयाला बरे होण्याची सर्वात मौल्यवान वेळच हिरावून घेत आहात तेही नकळत डॉक्टर मनीष सुचवतात वयोवृद्धाने व्यायाम नको असा माझा अर्थ अजिबात नाही पण व्यायामाची वेळ शरीराच्या नैसर्गिक चक्राशी जुळणारी असावी सकाळी किंवा दुपारी सुरुवात दुपारच्या सुरुवातीला व्यायाम करा त्यामुळे झोप उत्तम लागते ऊर्जा दिवसभर टिकते आणि हृदयही संतुलित राहतं संध्याकाळी शरीराला शांत करायला शिका वेग द्यायला नाही कारण झोप ही ती वेळ आहे जेव्हा हृदय स्वतःला भरवून काढत असतं पण इतकंच नाही जागेपणी देखील अशी एक सवय आहे जी फार छोटी वाटते पण ती इतकी सहज दुर्लक्षित होते की तिची गंभीरता कळेपर्यंत शरीर आ, उ खूप उशीर झालेला असतो ही सवय म्हणजे शरीराच्या आवाजाकडे दुर्लक्ष करणं डॉक्टर देशमुख म्हणतात माझ्या हृदयाकडून तुमच्या हृदयासाठी एक विनंती आहे तुमच्या शरीराचा आवाज ऐका मी गेली अनेक वर्ष रुग्णालयामध्ये क्लिनिकमध्ये अशा ज्येष्ठ लोकांना भेटलो आहे ज्यांचं आयुष्य अनुभवाने भरलेलं होतं जे हुशार होते स्वावलंबी होते पण एकच चुकीचा व्यायाम एकच सवय एकच चावाय, क्षण एक अभराचं दुर्लक्ष आणि त्यांचं सर्व काही हिरावून गेलं आणि त्यापैकी ए अनेकांनी शेवटी एकच वाक्य सांगितलं ते म्हणजे की वाटलं नव्हतं की एवढी मोठी गोष्ट ही असू शकते सांगायचं काय प्रत्येक गोष्ट ही महत्वाची आहे तुम्ही काय खाताय कधी विश्रांती घेताय तणाव कसा हाताळता सगळ्याचा थेट परिणाम तुमच्या हृदयावरती होतो हृदय हे तुमच्यासाठी कित्येक वर्ष न थकता काहीही न मागता काम करत असतं आता ते तुमच्याकडून फक्त थोडं लक्ष थोडी काळजी आणि थोडी समजूतदारपणाची गरज मागते तुम्हाला तीस वर्षांच्या सारखा व्यायाम करण्याची गरज नाही तुम्ही फिट दिसावं म्हणून शरीराला झिपेल तेवढ्यापेक्षा जास्त ताण घ्यायची गरज नाही हवे आहेत फक्त तीन गोष्टी सातत्य सौम्यता आणि जागरूकता कारण जास्त घाम म्हणजे जास्त आरोग्य हा गैरसमज आहे खरं सुख आहे ते सकाळी उठल्यावर स्थिर हृदय शांत मन आणि आयुष्य अनुभवण्यात म्हणूनच एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा जास्त नव्हे शहापणानं निवडलेली योग्य गोष्ट हाच खरा आरोग्याचा रस्ता आहे तुमचं प्रत्येक पाऊल जाणून घ्या तुमची विश्रांती जाणीवपूर्वक करा तुमचं सर्व जे आहे वय जे आहे ते स्वीकारा याला त्याला हरण्याचा प्रयत्न करू नका हीच खरी ताकद आहे हीच खरी हिंमत आहे खर रक्षं करना है। है, है। हीच तुमच्या हृदयाचं खरं खुरं रक्षण करणं आहे पण इतकं करून सुद्धा अजून एक सापळा आहे तो सापळा हालचालीत नसतो तो लपलेला असतो न हालचाल करण्यात जेव्हा आपण काहीच करत नाही किंवा त्याची किंमत हळूहळू साचायला लागते तोच हा क्षण की जिथून खरं संकट सुरू होतं तुमचं हृदय शांततेपेक्षा ते पेक्षा शहानपणाची अपेक्षा करतं माझ्या वैद्यकीय अनुभवामध्ये मी एक गोष्ट अनुभवली अनुभवलीय हृदय फार काही का मागत नाही पण ते तुमच्यासाठी सतत सर्व काही करतच राहतं कधी न थकता धडधडतं प्रत्येक भावना प्रत्येक चाल प्रत्येक वळण तुमच्यासोबत झेलतं पण साठ वर्षानंतर ते तुमचं लक्ष वेधून घेतं माझ्याकडे थोडंसं लक्ष दे घाबरू नका त्याला भीती दाखवायची नाही त्याचा फक्त मान ठेवायचा आहे मी तुम्हाला जे पाच व्यायाम थांबवायला सांगितले ते स्वतःमध्ये वाईट नाही पण वयोमानानुसार शरीर आणि हृदय बदलतं त्यांना नव्या पद्धतीने सांभाळण्याची गरज असते जे कधी काळी तुम्हाला ताकद देत होते तेच आता थकवा देऊ शकतात हे अगदी स्वाभाविक का आहे कारण वय म्हणजे कमजोरी नाही वय म्हणजे शहापणाची कमाई आता तुमचा प्रवास वेगानं पुढे जाण्यास नसावा तर समजून थोडं थांबून प्रत्येक श्वासामध्ये जाणीव ठेवत चालणं गरजेचं चा आहे कारण तुमचं आरोग्य हे किती घाम आलाय किंवा किती जोर लावलाय यावर मोजलं जात नाही ते मोजलं जातं तुमच्या सातत्यावर संतुलनावर आणि काळजीवर आजपासूनच एक गोष्ट ठरवा हृदयाचं रक्षण करायचं शिक्षा नाही कोणी तुम्हाला हे अजून सांगितलेलं नसेल तर आता माझ्याकडून ऐका तुमचं वय फार झालेलं नाही आणि शहापणाचा निर्णय तुमच्या अभ्या आयुष्यामध्ये नव्यानं प्राण भरू शकतो आणि तुमच्या वर्षांना नव्या अर्थानं भर द्यायला मदत करू शकतो पुढचं पाऊल टाका पण पन सावधपणे प्रेमानं आणि तुमच्या हृदयाचा विचार करा ही माहिती केवळ ज्ञान म्हणून नाही तर एक प्रेरणा म्हणून द्यायची होती जी तुम्हाला भरभरून आणि जीवन जगण्यासाठी मदत करणार आहे आता एक विनंती आहे एक क्षण थांबा स्वतःशी विचार करा या सगळ्यातून तुम्ही नक्की काय शिकलात आणि त्यापैकी कोणती गोष्ट तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये अंमलत आणणार आहात आणि आपण एकमेकांना पाठिंबा देत या जीवनशैलीच्या खऱ्या खुऱ्या सत्याला स्वीकारूया जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडला आहे नसेल आवडला तर नाही आवडला असं सुद्धा तुम्ही लिहू शकता फीडबॅक नक्की द्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगाचा वाटत असेल तर इतरांसोबत शेअर नक्की करा लाईक करा धन्यवाद